सर्वत्र नववर्षाचा जल्लोष सुरू असताना ऐन नववर्षात शिर्डी शहरात एक धक्कादायक घटना घडली असून शिर्डी येथील श्रीकृष्ण नगर परिसरात राहणाऱ्या कल्पना विजय वाकळे या महिलेनं इमारतीच्या चौथ्या मजल्यावरून खाली उडी मारून आपली जीवनयात्रा संपवली आहे. किरण पगारे यांनी शिर्डी पोलीस स्टेशनला दिलेल्या फिर्यादीत दिनांक एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी ही घटना घडली असून पती विजय वाकळे हा दारूच्या नशेत असायचा आणि यातूनच नवरा बायकोचं भांडण होत होतं. तर माहेरून रिक्षा घेण्यासाठी एक लाख रुपये घेऊन ये, नाही तर माझ्या घरी राहू नको, निघून जा, नाहीतर मरायचं असेल तर मरून जा असा दम देत होता. त्याच्या या जाचाला त्रासाला कंटाळून माझी बहीण कल्पना विजय वाकळे वय वर्ष अडोतीस हिने चार मजली इमारतीच्या टेरेसवरून उडी मारून आत्महत्या केली असल्याचं फिर्यादीत सांगितलं आहे. शिर्डी पोलिसांनी पती विजय वाकळे याला ताब्यात घेतलं असून त्याच्यावर भारतीय न्यायसंहिता पंच्याऐंशी, एकशे आठ, एकशे पंधरा, तीनशे बावन्न, तीनशे एक्कावन्न प्रमाणे गुन्हा दाखल केला असून पुढील तपास शिर्डी पोलीस करत आहेत. दरम्यान नातेवाईकांनी शिर्डी पोलीस स्टेशन समोर काही वेळ ठिय्या मांडत दोषीवर कडक कारवाई व्हावी अशी मागणी केली आहे.
माझं नाव सचिन खरात. रात्री साडे अकराच्या दरम्यान बहिणीचे आणि तिच्या नवऱ्याचे वाद झाले. वाद विकोपाला खूप गेले. वाद विकोपाला गेल्यानंतर बहिणीच्या नवऱ्याने तिला मारहाण करून बाहेर त्यांचा पाचव्या मजल्यावरच रूम रूम आहे, रूमच्या बाहेर आणलं. माझा भाचा आणि भाची हे दोघं घरीच होते. त्यांनी आम्हाला फोन केला. आम्ही फोन केल्यानंतर आम्ही तिथे पोचलो. तिथे पोचल्यानंतर बघितलं बहीण रक्ताच्या थारोळ्यामध्ये खाली पडलेली होती. आम्ही बहिणीला उचललं, सुपर हॉस्पिटलला आणलं, तिथं दाखल केलं. दाखल केल्यानंतर डॉक्टरांनी आम्हाला सांगितलं का तुमची बहीण मयत झालेली आहे. आम्ही तिथून पोलीस स्टेशनला आलो फिर्याद देण्यासाठी. तिथं साहेब नसल्यामुळं साहेबांनी सांगितलं का आम्ही तुम्ही सकाळी या, तुमची फिर्याद नोंदवून घेतो. आम्हाला प्रशासनाला एवढीच विनंती आहे, जो पण आरोपी आहे तिचा नवरा, त्याला फाशीची शिक्षा झालीच पाहिजे. आमची न्यायदेवताकडे एवढीच मागणी आहे, त्याला फाशी ही दोन महिन्यात तीन महिन्यात फास्ट कोर्ट चालून त्याला फाशी व्हावा, एवढीच आमची न्यायदेवताला विनंती आहे.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S C B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.